पी गोमसाळे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय चिखलसे. सर, आम्हाला जो ग्रीन प्रमोटर्स जो आहे त्या संबंधितांनी जो जे म्हणतात त्यांचं म्हणणं आहे की संबंधित नागरिकांचं की ते पाणी जे आहे त्यांचं त्या ठिकाणी जात विहिरीमध्ये जातं आणि ते पाणी नागरिकांना त्रास वगैरे होतो. तर आमची सर मुळात सर्वप्रथम जे आमची नळ पाणी पुरवठा करणारी जी योजना आहे ते पवना नदीवरून बौर नदीवरून ते आजबाजू आहे ते जवळपास चिखलसे, परत अहिरवडे आणि परत कुसगाव खुर्द ह्या गावासाठी आज पाणी नळ पाणी पुरवठा सुरू आहे. जवळपास ती विहिरीतून ते म्हणजे आज म्हणजे तरी पाणी कोण तिथं कोण वापर वगैरे करत नाही. तरी पण संबंधित बिल्डरचा प्रकल्प त्या ठिकाणी आहे, त्या संबंधितांचा त्या ठिकाणी एस टी प्लॅट पण आहे आणि संबंधितांना आम्ही यांच्या अगोदर पण आणि ज्यावेळेस मी दिले आम्हाला की बाबा संबंधित नागरिकांनी जो आमच्याकडे अर्ज केला, विनोद भाऊ साळवे यांनी जे अर्ज केले त्या अनुषंगानं पण आम्ही संबंधित बिल्डर्सला तात्काळ आम्ही नोटीस इश्यू केलो आणि त्याच्या अगेन्स्ट माननीय गट विकास अधिकाऱ्यांनी संबंधितांची आणि बिल्डरांची आणि ग्रामपंचायतीची एकत्रित सुनावणी माननीय गट विकास अधिकारी यांच्या दालनामध्ये झाली. त्याच्या अनुषंगानं संबंधित आणि बिल्डर्सनी त्या क्षणी आम्हाला त्याची त्या एस टी पी प्लांटसाठी वर काही करायची जे सांडपाणी रिसायकल जी प्रक्रिया आहे त्या संदर्भात त्याची बिलं ते सगळं ते आम्हाला दाखवले आणि त्याच्या अनुषंगानं त्यांनी आज बिल्डरने ते काम पण पूर्ण केले. आज तुम्ही जर त्याच्या स्पॉटवर गेलात तर त्या ठिकाणी तो जे पाणी जे आहे ते रिसायकल करून ते कुठं सोडतोय ते तुम्हाला सगळं दाखवेल. दुसरी गोष्ट, त्याची विहीर होती, त्यांचं म्हणणं होतं की भाऊंचं की बाबा ते पाणी म्हणजे ते विहिरीची साफसफाई किंवा क्लोरेशन करून हे करावं, तर ते संबंधित आपण क्लोरेशन करून त्याची साफसफाई पण केली आपण. परत त्याचा ते अहवाल जो आहे पाणी नमुना लॅबला संबंधित आपण लॅबला पण दिलेला आहे. आणि तुम्ही म्हणताय की नोटीस इश्यू वगैरे केली नाही, संबंधित अर्जदाराचा विनोद भाऊ असतील त्यांना पण आपण त्यांचा जे काही नोटीस दिली होती त्याचा खुलासा पण त्यांना दिलेला आहे. संबंधितांची पोच माझ्या दप्तरी आहे. संबंधितांनी परत संबंधित जो बिल्डर आहे ना तो म्हणतात ना की कुठल्या प्रकारची नोटीस म्हणजे दिले नाही ग्रामपंचायतीने वगैरे, तसं काही नाही, सर्व दिलेली आहे. त्याच्यातून नोटीस सुद्धा आज रोजी माझ्याकडे दप्तरी आहे.
संबंधित तुम्ही जी नोटीस दिली, दिली आहे त्यांना संबंधित गृह प्रकल्पवाल्यांना, मग ती जी नोटीस आहे त्याच्यावरती नोटीस देऊनही सुद्धा त्यांनी त्याच्यावरती अंकुश आलाय.
त्यांनी केले ना सर. आज तुम्हाला तुम्हाला आज पण बोलतो सर तुम्हाला मी की ते संबंधित आणि त्यावेळेस साहित्याची बिलं आम्हाला त्यांनी हे केले की बाबा आम्ही आम्ही करतो तात्काळ आम्ही काम करू आणि त्याप्रमाणे ते बोलल्याप्रमाणे ते केले. पण आज तुम्हाला तिथे जर गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल तुम्हाला.
सरळ तुम्हाला असं सांगायचं आहे की त्या ठिकाणी अं, विहिरीमध्ये कुठल्याही प्रकारचं सांडपाणी जात नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
नाही नाही आता तुम्हाला आता कसं आहे, तुम्ही ज्या वेळेस तुम्ही स्वतः प्रत्यक्षदर्शनी पाहाल त्यावेळेस तुम्हाला सगळे स्टोरी त्या ठिकाणी कळेल.
संबंधित आता जे अं, साळवे बसलेले आहेत उपोषण त्यांच्याकडे तुम्ही आता कुणी गेलेले नाही.
हो नाही, आता जो नाही, आता न्याय म्हणजे कसं आहे सर, आता जे त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी कुठल्या प्रकारची ग्रामपंचायतीने कार्यवाही केलेली नाही किंवा हे केलं, पण संबंधितांनी त्यांना त्यांना तुम्ही दोन तुम्ही विचारा किंवा ते संबंधितांनी ज्या प्रकरणामध्ये ज्या संदर्भात आपल्याकडे कार्यवाही केली त्याच अनुषंगाने सर माननीय एकनिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ सुनावणी घेऊन ते सुनावणी दाख- सुनावणी आमच्या कार्यालयामध्ये ठेवली.
मग त्याच्यावरती त्यांना न्याय मिळणार नाही का?
संबंधित बिल्डर्स, संबंधित विनोद भाऊ आणि या संबंधित आम्ही ग्रामपंचायत जे काही त्यांनी सुनावणी घेतली त्याप्रमाणे त्या ज्या सुनावणीमध्ये जे काही तिथं प्रोसिडिंग झालं त्याप्रमाणे ते बोलले की बाबा आम्हाला थोड्या दिवसाचा अवधी द्या, आमच्या एस टी प्रक्रिया करण्याचं काम करू आणि त्याप्रमाणे ते आज केलेलं आहे.
जो प्लॅन जो बनवलाय त्यांनी याचं परमिशन तुमच्याकडनं घेतलं?
नाही नाही, परमिशन कसं आहे सर की आज आमची जी ग्रामपंचायत येते पी एम आर डी मध्ये येते, ती पी एम आर डी महारेराच्या माध्यमातून मध्ये परमिशन घेऊन ते प्रकल्प उभा राहिलेला आहे.
ठीक आहे, पीएमआरडी ची परमिशन असताना पण परंतु ग्रामपंचायतीची सुद्धा त्यांना परमिशन घ्यावं लागतं.
नाही, ते जे सर शासकीय रूल्स प्रमाणे जे काही त्याच्यामध्ये हे आहे, कारण ते प्रकल्प आपल्याला आता मला मी एक वर्षापूर्वीच आहे, ते प्रकल्प जुना आहे.
अच्छा, बरं. त्याच्यामध्ये संबंधित त्या याच्यावरती तुम्ही आता इथून तुमची जी काही कारवाई असेल तुम्ही ग्रामपंचायतीचा अधिकार.
ते करतोच आहे ना सर, असं कोण म्हणलं सर? करतोयच ना आम्ही, एवढे कारवाई तुम्हाला जे दाखवत होतं एवढं तुम्हाला सांगितलं तेवढे असं
तुम्ही म्हणताय की पत्रव्यवहार केले, परंतु त्यांनी त्या ठिकाणी पत्रव्यवहार केल्यानंतर तो प्लॅन उभा केलाय त्याच्यावरती प्लॅन अगोदर
नाही नाही प्लॅन तर अगोदरच बोललो, प्लॅन प्लॅन तर अगोदरच केलेला आहे, तरी पण ते जो प्लॅन मध्ये जे काही पाणी जमा होणार आहे रिसायकल करून ते पुढील प्रक्रिया जे काय करणार आहे ते तुम्हाला दिसेल.
संबंधित असेल असं म्हणणं आहे की बाबा त्या जे पाणी जे येत आहे तिथं एक तर ते पाणी बंद करा, अन्यथा त्यांचं जे काही बांधकाम चालू आहे त्याच्यामुळे अजून काही त्यांना त्रास होण्यापेक्षा ते त्याला स्थगिती द्या असं त्यांचं मत आहे. मग असं होऊ शकतं?
सर कसं आहे आता ते स्थगिती देणं वगैरे हे म्हणजे संबंधित कारण आपल्या ह्याच्यामध्ये येत नाही ते विषय. पीएमआरडीच्या आधी मी तसं जो त्याचं हे आहे पीएमआरडीला पण आम्ही कळवलेलं आहे. धन्यवाद.